आम्ही पुण्याला राहतो. ते सकाळी फोन लावली. आई म्हणे मी तुझ्यापाशी येतो, मला घेऊन जाय म्हणली, मला गुपचूप मारणार आहे म्हणे. मी म्हणलं त्याला, बेटा थोडा वेळ थांब, मी तुला संध्याकाळी त्याला न्यायला येतो आणि मी संग नेतो. नंतर 2 वाजताही फोन लावलं, 2 वाजताही बोलली त्यानं, मस्त चौकशीनं बोलली त्यानं, व्हिडिओ कॉल केलं, सगळ्याला दाखवले म्याला आणि मुलीला पाहिलं त्यानं. नंतर 2 वाजता 2:30 वाजपासून त्यांचं फोन बंद झालं. शेतात नेलं 2:30 वाजता, लाकडाला नेतो करून सगळं घरी प्लॅन केलं त्याला मारायसाठी. आणि वावरात नेऊन मारून मारून त्यांचं जीव गेलं. नंतर विहिरीत फेकून दिलं. आम्हाला न्याय पाहिजे.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या पुसद शहरापासून अगदी काही किलोमीटर अंतरावर असलेले एक गाव, घरच्यांचे असं म्हणणं आहे की कुठेतरी जे जावई आहे यांनी त्यांच्या मुलीचा घात केला आणि विहिरीत ढकलून दिले, अशा प्रकारची घटना ही घरच्यांमार्फत कुठेतरी सांगण्यात येत आहे. सद्यस्थितीमध्ये आपण उभा आहे पुसद शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे. आता हा विषय काय, यांचं म्हणणं काय, हे आपण त्यांच्याच शब्दातून ऐकून घेऊ आणि नेमका यामध्ये पोलीस प्रक्रिया कशा प्रकारे त्यांचं कार्य करत आहे आणि जे शासकीय यंत्रणा आहे ग्रामीण रुग्णालयाची असो किंवा इतरही, ते कशा प्रकारे कार्य करत आहे हे आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेण्याचा एक प्रयत्न करू. तुमचं पूर्ण नाव?
लीलाबाई देवदास आडे, वसंतवाडी.
राहणार? वसंतवाडी. बरं, हा जो विषय आहे, आम्हाला असं ऐकू आलं की आमच्या असं कानावर आलं, एका मुलीने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली असं आमच्या कानावर आलं, परंतु ही घटना कशा प्रकारे घडली आणि तुमचं या विषयाबाबत काय म्हणणं आहे ते सांगा.
आम्ही पुण्याला राहतो. ते सकाळी फोन लावली. आई म्हणे मी तुझ्यापाशी येतो, मला घेऊन जाय म्हणली, मला गुपचूप मारणार आहे म्हणे. मी म्हणलं त्याला, बेटा थोडा वेळ थांब, मी तुला संध्याकाळी त्याला न्यायला येतो आणि मी संग नेतो. नंतर 2 वाजताही फोन लावलं, 2 वाजताही बोलली त्यानं, मस्त चौकशीनं बोलली त्यानं, व्हिडिओ कॉल केलं, सगळ्याला दाखवले म्याला आणि मुलीला पाहिलं त्यानं. नंतर 2 वाजता 2:30 वाजपासून त्यांचं फोन बंद झालं. शेतात नेलं 2:30 वाजता, लाकडाला नेतो करून सगळं घरी प्लॅन केलं त्याला मारायसाठी. आणि वावरात नेऊन मारून मारून त्यांचं जीव गेलं. नंतर विहिरीत फेकून दिलं. आम्हाला न्याय पाहिजे.
आता ही जी घटना आहे आपण जे आई आहे त्यांच्याकडूनच ऐकून घेतलं. ही घटना घडलेली आहे 7 एप्रिल 2024 रोजी. आज तारीख आहे 8 एप्रिल. आज शवविच्छेदनाकरिता शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे जे मृतदेह ते आणलेला आहे. आता जे वडील आहे आपण त्यांच्याच मार्फत ही जी घटना आहे त्यांचे शब्द ऐकून घेऊ.
मी देवीदास बोलतो. मी पुण्यात काम करतो. पुण्यात काम करतो. ते पोरीनं लावले होते फोन 2 वाजता.
हम्म, हम्म,
बाबा म्हणे तुम्ही या म्हणे, मला मारहाण चालू आहे म्हणे, लवकर या म्हणे.
हम्म,
म्हणलं बाई म्हणलं उद्या तू पाठवतो म्हणलं.
हम्म,
तो ते म्हणे 4 लोक आहे म्हणे, सासरा म्हणे, सासू म्हणे, आणि ये आहे म्हणे
हम्म, हम्म,
जवाई.
हम्म.
आज चालू आहे म्हणे मारहाण. म्हणून बाई म्हणलं उद्या मी तुझ्याकडे पाठवतो म्हणे, तुझ्या आई पाठवतो म्हणलं गाडी घेऊन, उद्या तुला घेऊन येते म्हणलं, लवकर ये म्हणे, चालू आहे म्हणे मारहाण. तर तोपर्यंत फोन बंद केली. पण फोन लावलं होतं ते आपल्या कसं ते आपल्या जवळ ते अटक होईना तोपर्यंत ते मी ग्लास हलू देत नाही.
बरं, तुमचं म्हणणं काय आहे? हे घात की अपघात?
घात घात घात.
घात केलेला आहे.
आणि हे कोणी केलं असं तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे?
आपल्या ते सासऱ्यानं, सासूनं आणि जवाईनं.
हां, जावईनं.
हो,
तुम्हाला कधी माहित पडलं?
आपल्या 2 वाजता पडलं. 4, हो 4.
4 वाजता, 4 साडेचारच्या दरम्यान मध्ये माहीत पडली.
म्हणजे काल जे 7 तारीख आहे, काल 4 नंतर दुपारी 4-5 वाजता तुम्हाला माहिती पडलं. आता जे आपले दुसरे दादा आहेत, आपण त्यांच्याच मार्फत या विषयाचं संपूर्ण जे घटना आहे ऐकून घेऊ आणि पोलिसांची थोडक्यात बाजू ही आपण ऐकून घेऊ. नेमकं पोलीस प्रशासनाद्वारे तुम्हाला सहकार्य कसं मिळालं?
मला तर तेवढं चांगलं नाही वाटत.
हम्म,
विषय कसं, त्यांचं जे प्रोसिजर लय ढिलं दाखवत आहे मला. कारण कसं त्यांना रिपोर्ट वगैरे विचारला आम्ही तर ते म्हणणार कधी 2 महिन्यात येते, नंतर म्हणत आहे कधी कधी उद्या देतोय.
हम्म, हम्म, हम्म,
ते डॉक्टर पण सविस्तर ते कुठं बोलत नाही. मला त्यांचं प्रशासन बरोबर वाटत नाही.
हम्म. यामध्ये तुम्हाला असं वाटते का की पोलीस प्रशासनाद्वारे जे दुसरा समोरची व्यक्ती आहे त्यांच्या बरोबर या ना समोर या, आर्थिक देवाणघेवाण करून हे तुमचं प्रकरण निपटवण्याचा एक प्रयास चालू आहे असं तुम्हाला वाटते का?
आम्हाला 101% असे वाटते की 2-3 माणसं भेटले होते की निपटून घ्या म्हणून असे सांगायले, काहीतरी पैसे खाऊन केस दाबाव असा अंदाज चालू आहे त्यांचं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि गरीब लोकांकडे पोलीस लोक आणि शासकीय लोक कोणी लक्ष देणार नाही, तर त्यांच्यासाठी आम्ही हे समदे सोयरे धायरे मिळून हे प्रयत्न चालू आहे आमचं.
बरं, तुम्हाला नेमकं हे का वाटते की जी मुलगी आहे, नाव काय तिचं पूर्ण?
माया
हां.
परवीन जाधव, माया परवीन जाधव.
बरं, तुम्हाला असं का वाटते की त्या मुलीने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली किंवा तिच्यासोबत घात झाला, तुम्हाला का वाटते नेमकं?
आम्हाला असं वाटते की थोडं डोक्याला आणि डोळ्याला मार होतं, कमराला मार आहे, पाठीमागं मार आहे सुद्धा त्याचं.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यासाठी एक हात सुजलेला आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला असं वाटलं की त्याला अपघात केलेला आहे म्हणून.
म्हणजे जाणून बुजून त्याच्याबरोबर घात केला असावा असं तुमचं म्हणणं आहे.
आमचं म्हणणं असं आहे, जाणून बुजून घात केलेला आहे.
बरं, इथं जे खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत अधिकारी कर्मचारी तुमच्या भेटीला आलेले आहे का आणि त्यांच्यामार्फत तुमच्याकडून काही तपास वगैरे करण्यात आलेला आहे का?
त्यांच्यातर्फे केसामागे आले होते, बावडीमागे, दुसरं काहीच नाही. आम्हाला सांगितलं काही नाही म्हणे, 2 महिन्याच्या नंतर बघू म्हणे, असे पोलीस लोक सांगितले. आणि जाऊन तुम्ही हे करा म्हणे, जाळपोळ करा म्हणे.
तुमचं काय म्हणणं आहे आता नेमकं?
आमचं नेमकं म्हणणं आहे की आम्हाला न्याय भेटाव, यांच्यासाठी आम्ही न्याय भेटल्यावरच येथून हलू, नाही तर तोपर्यंत नाही.
तोपर्यंत नाही. आता जे घरच्यांची बाजू आहे त्यांनी अतिशय प्रखरपणे मांडलेली आहे. आता ज्याप्रमाणे यांनी सांगितलं की जर विहिरीत उडी मारलीच असती तर बुडून अथवा जे बॉडी आहे ती फुगून वगैरे मृत्यू झाला असावा असं सांगता येईल आपल्याला, परंतु अंगावर आणि आम्ही सुद्धा बघितले की डोळ्यावर पाठीवर जे वार आहे, मार आहे इथे डोळ्याला वगैरे पाठीवर सुद्धा आहे. अशा प्रकारचं सहजासहजी पाण्यात उडी मारल्यानंतर आपल्याला दिसत नाही, हे सर्वांना माहित आहे. आता नेमकं याच्या मागचं सत्य काय हे आपण नाही सांगू शकत. हे टेक्निकल जी बाजू आहे, जी आरोग्यविषयक बाजू आहे, हे त्या त्या डिपार्टमेंटचे व्यक्ती चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. आता जे खंडाळा पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांची सुद्धा आपण बाजू घेण्याचा एक प्रयत्न करू आणि जे आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांची सुद्धा आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. बघू त्यांच्या मार्फत काय सांगण्यात येते. खरंच जर यामधले हे पीडित व्यक्ती यांच्याबरोबर अन्याय झाला तर यांना न्याय मिळेल का? आपण तर प्रयत्नशील राहणारच, परंतु प्रशासनाची सुद्धा साथ ही हवीच. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.